Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. फळभाजीपाला विक्रेते पुन्हा एकदा रस्त्यावर, रहदारीला होतोय मोठ्या प्रमाणात अडथळा. फळभाजीपाला विक्रेत्यांनी थाटली रस्त्यावरच दुकाने. वसमत शहरामध्ये फळभाजीपाला विक्रेते पुन्हा एकदा रस्त्यावर आले असून या फळभाजीपाला विक्रेत्यांचा रहदारीला मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत असून भाजी मार्केटसाठी पर्यायी व्यवस्था असताना शहरातील प्रमुख रस्त्यावरच फळभाजीपाला विक्रेत्यांनी आपापली दुकाने थाटली आहेत. मागील काही दिवसापूर्वी फळभाजीपाला विक्रेत्यांना मंगळवार बाजार व शासकीय धान्य गोदाम येथे पर्यायी व्यवस्था करून देण्यात आली होती. परंतु फळभाजीपाला विक्रेत्यांनी पर्यायी व्यवस्थेचा मार्ग न अवलंबता नगरपालिका प्रशासनाच्या आदेशाला जुगारून पुन्हा एकदा रस्त्यावर आपली दुकाने थाटली आहेत. नगरपालिका प्रशासनाची उदासीनता का, या संदर्भात माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांना विचारले असता नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा.
जी काही भाजी मार्केट आहे, भाजीपाल्याचं मार्केट आहे, की शहर ग्रामीण भागातून येणारे जे काही लोक आहेत, ग्रामीण भागातून येणारे नागरिक, तर त्यांना त्या रस्त्यानं जाताना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
ह्याच्याबद्दल
तर ते लोक रस्त्यावर आले आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या लोकांना त्याचा फार मोठा त्रास होत आहे.
जो प जो म्हणजे हे मागच्या वेळेस आपण ते शिफ्टिंग केलं होतं बघा, आम्ही एकसारखं मागे लागलो होतो, त्या गोडाऊनमध्ये शिफ्ट केलं होतं मार्केट.
याबद्दल आपल्याकडून काय उपाययोजना करता येईल का? हम्म, हम्म.
आम्ही प्रशासनाला सतत सांगितलं की बाबा मंगळवार बा बाजारामध्ये आपल्या बाजारामध्ये ओटे तयार आहेत, सगळे आहेत, जर तुम्ही लोकांना तिथं जाण्यासाठी जर प्रमोट केलं तर सगळी चांगली गोष्ट आहे, इकडचा विषयच येत नाही. आणि या निवडणुकीनंतर जर आमचं म्हणजे पाहिजे तसं मेजॉरिटी आली, आमचा अध्यक्ष झाला तर शंभर टक्के ही शिफ्ट आम्ही करू.
ते निवडणुका तर होतील त्या होतील, पण आज सत्तेमध्ये आहेत आणि मग सत्तेमध्ये असताना नगरपालिका प्रशासनाची स्वस्थता समजा दिसून येते, याबद्दल तुम्ही काय ठोस पाऊल उचलणार?
नाही मग बरोबर आहे. त्यामुळंच प्रशासनानं मधल्या काळामध्ये हे सगळे जे मार्क म्हणजे रोडवर बसले होते भाजीपाले, त्यांना सगळ्यांना गोडाऊनमध्ये बसवलं होतं, त्यांच्या मागे लागल्यामुळंच.
हम्म. आज परत ते रस्त्यावर आले.
आणि परवा परवा दिवशी सुद्धा मी शिवला हेच म्हणलं, म्हणलं तुम्ही हे बसलेत असाल तुम्ही, नाही म्हणले साहेब एकदा बसवलं होतं.
हम्म.
मी म्हणलं असं बसून जमत नाही.
हम्म.
ते म्हणले परत बसतात. मी म्हणलं बसलं की उचला ना तुम्ही, दोन चार वेळा तुम्ही उचललं तर आपोआपच ते जातील ना, बसणार नाहीत.
हम्म.
करतोच म्हणले काहीतरी याच्यामध्ये खटाटोप.
तुमचं तुमचं ऐकत नाही, सर्वसामान्यांचं ऐकत नाही का नगरपालिका प्रशासन?
नाही नाही, आमचा ऐकायचं नाही ऐकायचा प्रश्न आहे बघा. काय आम्ही ज्या सूचना देतो किंवा मागे लागतो आणि फार फार टोकाला आला तर मग काय करायचं ते आम्ही करतोच बरोबर ना.
सूचनेचं पालन केलं पाहिजे तुमच्या.
काय
तेच.
कसं आहे, आमचे दोन विचार आहेत बघा. एक तर हे झालं पाहिजे, दुसरा विचार आहे की जे रस्त्यावर आज भाजीवाले बसतात ते गोरगरीब शेतकरी आहेत, खेड्यातून येऊन बसणारे, बरोबर आहे.
याच्या अगोदर कसं आहे की हे ठेक्यानेच सगळी आपली भाजी विकत होत, पण आज ते स्वतः विकतात म्हणून त्यांचा खूप फायदा होतो, दो दुप्पट तिप्पट चारपट फायदा होतो. म्हणून तोही आमच्या पुढे विचार होतो. लगेच आपण ॲक्शन घेतली तर त्यांचंसुद्धा नुकसान. म्हणजे कसं आहे, काही तर ते शेतकरी असे आहेत म्हणजे भाजीवाले की त्यांचं रोजचं त्याच्याच याच्यावर आहे पोटपाणी, म्हणून त्याचाही थोडा विचार करावाच लागतो.
विकू नका हा प्रश्न आहे. त्यांची प्रशासनानं, नगरपालिका प्रशासनाने व्यवस्था करायला पाहिजे.
मी सांगायला ना, ऑलरेडी व्यवस्था आहे पण प्रशासन ते काम करत नाही किंवा एक्झिक्यूट करत नाही, बरोबर आहे.
उदासीनता आहे प्रशासनाची.
आता ते करायला होत आपण.
नगरपालिका प्रशासनातले अधिकारी माजी मंत्री असलेले जयप्रकाश मुंदडा यांच्या सूचनेचं पालन करत नसतील तर सर्वसामान्यांच्या प्रश्नाचं काय, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. नगरपालिका प्रशासन आर्थिक संगनमत करून फळभाजीपाला विक्रेत्यांना सहकार्य करीत असल्याचाही आता चर्चेला उधाण आलं आहे.